हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. भारत सरकारने कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत सर्व जनधन खाते असलेल्या महिलांच्या खात्यावर पाचशे रुपये आणि प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केलेत. हे पैसे काढण्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याचं निदर्शनास येत आहे. ही गर्दी टाळण्यासाठीच बँकेमध्ये Bank मित्र यांची नेमणूक करण्यात आली आहे. Dhoregaon तालुक्यातील Bank of महाराष्ट्रच्या Dhoregaon शाखेमध्ये यासाठी Bank मित्रांची मदत घेतली जाते. महाराष्ट्र बँकेचे शाखा प्रबंधक श्री धनंजय निलेवाड यांनी याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे. बँकेमध्ये होणारी गर्दी टाळण्यासाठी बाबूसिंग महेर, सोमीनाथ बोरुडे आणि सत्यम गहिरवार या तीन Bank मित्रांची नेमणूक करण्यात आली आहे. हे Bank मित्र नेमून दिलेल्या कार्यक्षेत्रात गावांमध्ये जाऊन तेथील सरपंचांच्या मदतीनं ज्या ग्राहकांना आपल्या खात्यातून पैसे काढायचे अशा गरजूंना बँकेने दिलेल्या मशीनद्वारे अंगठा देऊन रोकड उपलब्ध करून देत आहेत. सरकारी नियमांचं तंतोतंत पालन आणि सोशल डिस्टन्सिंगसह बँकेचा हा स्तुत्य उपक्रम Dhoregaon तालुक्यात Bank of महाराष्ट्राच्या वतीनं राबवला जातोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय जोशी यांनी.
आणि मला जनधन योजनेअंतर्गत पाचशे रुपये आमच्या गावचे Bank मित्र सोमनाथ बोरुडे यांनी बोटाचा ठसा घेऊन पैसे काढून दिले. मला बँकेमध्ये जाण्या येण्या जाण्या येण्याचा खर्च व त्रास वाचला, त्याबद्दल मी बँकेचे व Bank मित्राचे आभार मानते. धन्यवाद.
माझं नाव मनीषा राजेंद्र शिनगारे, मी राहणार दहेगाव. माझं महाराष्ट्र बँकेमध्ये ज खाता आहे. मला गरीब कल्याण योजनेअंतर्गत पाचशे रुपये मिळाले आहेत. ते पाचशे रुपये काढण्यासाठी मला बँकेचे बँकेचे मित्र सोमनाथ बोरुडे यांनी ते पैसे घरीच काढून दिले व आमचा बँकेत जाण्याचा वेळ वाचला व पैसेही वाचले. त्यांची मी खूप आभारी आहे.
आमच्या शाखेमध्ये कोरोना स कोरोना महामारी संकटाच्या काळामध्ये भारत सरकारने जे नुकत्याच योजना जाहीर केलेल्या आहेत, यात प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत जनधन खात्यातील सर्व महिलांच्या खात्यावर पाचशे रुपये आणि प्रधा पी एम किसान योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये असे जमा झालेले आहेत. हे पैसे काढण्यासाठी शेतकऱ्यांची म्हणजेच पूर्ण ग्राहकांची प्रचंड गर्दी बँकेमध्ये होत आहे. तर ही गर्दी होऊ नये म्हणून बँकेने मधल्या काळामध्ये तीन Bank मित्रांची नेमणूक केलेली आहे. माझ्या कार्यक्षेत्रातील एकोणीस गाव ह्या Bank मित्रांमध्ये वाटून दिले आहेत. हे Bank मित्र सकाळी आठ वाजेपासून प्रत्येक गावामध्ये भेट देतात. तिथे जाऊन ज्या गरजूंना पैसे काढायचे आहेत त्यांना त्यांचं बायोमेट्रिक म्हणजे अंगठा टेकून ते पैसे का काढून देतात. हे काढत असताना भारत सरकारच्या निर्देशकानुसार सोशल डिस्टन्सिंगचे पा पालन केले जातं. ह्या कार्यामध्ये त्या त्या गावातील सरपंच, पोलीस पाटील यांची आम्हाला मदत होते. तसेच या बी सीला बँकेने पन्नास हजार रुपयाचा ओव्हरड्राफ्ट मंजूर केलेला आहे. या ओव्हरड्राफ्ट मंजूर केल्यामुळे त्यांच्या हाती रोकड उपलब्ध झाली, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना ते पैसे वाटप करू शकतात. बँकेमध्ये सुद्धा गर्दी होत आहे. ह्या गर्दी नियंत्रण आणण्यासाठी गंगापूर पोलीस पोलीस प्रशासनातर्फे आम्हाला मदत होते. यानंतर आम्ही बाहेर सावलीची व्यवस्था सुद्धा केलेली आहे, पाण्याची व्यवस्था ग्राहकांसाठी केलेली आहे आणि तसेच मध्ये येत असताना फवारणी यंत्र लावून त्याच्यामध्ये डेटॉलचं पाणी लावून त्यांना पूर्णपणे मध्ये बँकेमध्ये येण्याच्या आधी त्यांना पूर्ण आम्ही सॅनिटाईज करतो, त्यानंतरच ग्राहकांना मध्ये घेतो. सी जे Bank मित्र आम्ही नेमलेले आहेत या गोष्टीचा फायदा आम्हाला झालेला आहे. आता मागच्या मागील तीन चार दिवसापासून बँकेमध्ये गर्दी कमी झालेली आहे. या उन्हामध्ये रांगेमध्ये लागण्यापेक्षा त्यांना घरपोच त्यांना बँकेची सेवा मिळत आहे. तसेच त्यांचा येण्याजाण्याचा खर्च सुद्धा वाचलेला आहे. ह्या सर्व सेवांमुळे भरपूर ग्राहकांनी बँकेचे आणि ब्रँचमधील सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले आहेत.
हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.